हाय एव्हरीवन, पटापट लाईव्ह जॉईन करा. स्वागत आहे तुमचं आजच्या लाईव्हमध्ये.
हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? चला तर मग पटापट लाईव्हला जॉईन करा. आपण श्यामच्या या कथेतील आज रात्र नववी बघणार आहोत. मोरी गाय. बारकू आला की नाही? आज त्याला मी दुपारी रागे भरले होतो. एका गाईला तो मारीत होता. गाय दुसऱ्याची असली तरी ती देवता आहे. जा रे बारकूला त्याच्या घरून आणा, श्याम म्हणाला. तो बाहेर बसला आहे ऐकत. आत यावयास लाज वाटते आहे, शिवा म्हणाला. श्याम उठला व बाहेर आला. त्याने बारकूचे हात धरला. बारकू ओशाडला होता. तो हातातून निसटून जाण्यासाठी धडपडत होता. श्याम त्याला म्हणाला, बारकू, तू मला आवडतोस म्हणून तुला रागे भरलो. माझा इतका का तुला राग आला? मी तुझ्या भावासारखाच आहे. चल, आज मी आमच्या मोऱ्या गायची गोष्ट सांगणार आहे. श्यामच्या प्रेमळ शब्दांनी बारकू प्रार्थनागृहात आला. श्यामच्या गोष्टीची सारीजण वाट पाहत होती. श्यामने सुरुवात केली. आमच्या घरी एक मोरी गाय होती. ती अजून माझ्या डोळ्यासमोर आहे. अशी गाय आपल्या साऱ्या गावात नाही, असे लोक म्हणत असत. खरोखर दृष्ट पडण्यासारखी ती होती. कशी उंच थोराड होती. गंभीर व शांत दिसे. आमच्या वडिलांचा 5 शेरांचा लोटा होता. तो भरून ती दूध देई. तिची कास भरदार असे. तिची नीट काळजी घेण्यात येत असे. माझी आई सकाळी उठली म्हणजे गोठ्यात जायची. मोऱ्या गाईला आपल्या हाताने चारा घालवायची. मग तिच्या कपाळाला कुंकू लावी व तिची शेपटी आपल्या तोंडावरून फिरवी. गाय म्हणजे देवता. गाईला ही थोरवी बायकांनी दिली आहे. परंतु आज खरी गोपूजा राहिली नाही. तोंडे देखील गोपूजा आहे. तोंड देखली गोपूजा आहे. देखला देवा दंडवत असा प्रकार आहे. पूर्वी दुसऱ्याची गाय आपल्या अंगणात आली तर तिला काठी मारून हाकलीत नसत. तिला भाकरी वगैरे देत, मूठभर चारा देत. आज दुसऱ्याच्या गायीस जरा अंगणात येऊ देत, त्या गोमातेच्या अंगावर बसल्याच काठ्या. दुसऱ्यांची गाय दूर राहिली, स्वतःच्या घरच्या गायीलाही पोटभर वैरण वेळेवर पाणी मिळत नाही. रानात गावात जे मिळेल ते तिने खावे. कुठे घाणेरडे पाणी प्यावे. आज या गायीला आपण भीक मागायला लावले आहे, म्हणून आपणावर भीक मागायची पाळी आली आहे. जशी सेवा तसे फळ. गायीची सेवा जितकी करू तितके सुख व सौभाग्य येईल. माझी आई अधूनमधून गोठ्यात जायची. तांदूळ धुतलेले पाणी गंगाळात भरून तिला पाजायची. त्याला धुवण म्हणतात. हे थंड व पौष्टिक असते. दुपारी जेवायच्या वेळेस एका देवळातील गुरवाचा नैवेद्य व एक गायीसाठी असे दोन नैवेद्य मांडण्यात येत असत. देवळातील नैवेद्य गुरव येऊन घेऊन जाई व गायीचा गाईला नेऊन देण्यात येत असे. त्याला गोग्रास म्हणतात. आई आपल्या हातांनी हा गोग्रास गाईला नेऊन देत असे. या मोऱ्या गाईचे <clears throat> आईवर फार प्रेम होते. प्रेम करावे व करवून घ्यावे. प्रेम दिल्याने दुणावते. आईला ती चाटायची. तिच्या मानेखालची पोळी आई खाजवी.
जसजशी तसतशी मोरी गाय आपली मान वर करी. आईचा शब्द ऐकताच मोरी गाय हमरत असे. मोऱ्या गायचे दूध आईच काढीत असे. मोरी गाय दुसऱ्या कुणाला काढू देत नसे. ज्याने द्यावे त्याने घ्यावे असा जणू तिचा निश्चय होता. दुसरे कोणी जर तिच्या कासेखाली बसले तर ती त्याला हुकून पाही. गधनं गावं पश्चांती. गायी वासाने ओळखतात. तिच्या कासेला हात लागताच हा हात कोणाचा हे तिला कळत असे. आईशिवाय दुसरा कोणी बसताच ती लाथ मारी. ती गाय सत्यवती होती, अभिमानी होती. प्रेम न करणाऱ्याला ती लाथ मारी. पाप्या, माझ्या कासेला तू हात लावू नकोस. माझ्या कासेला हात लावण्यासाठी माझा प्रेमळ वत्स होऊन ये, असे जणू ती सांगत असे. ती मोरी गाय भाग्यवान होती, जसे आम्ही समजत असू. जणू आमच्या घराची ती शोभाच होती. आमच्या घराची देवता होती. आमच्या घरातील प्रेम, पावित्र्य, स्नेह व सौंदर्य याची जणू मूर्ती होती. परंतु पायलाग म्हणून भयंकर रोग आला. या रोगाने कोकणात फार ढोरे मरतात. पटापट पाय आपटून गुरे मरतात. पायाला शते पडतात व त्यात किडे होतात. एक दोन दिवसात ढोर मरते. मोऱ्या गाईला पायलाग झाला. पुष्कळ उपचार केले, परंतु गाय बरी झाली नाही. एका काडीसही ती शेवेना. मान टाकून पडली होती. आम्ही घरात जपही केले, परंतु आमची पुण्याई संपली होती. मोरी गाय आम्हा सोडून गेली. मोरी गाय गेली त्या दिवशी आई जेवली नाही. आम्ही सारे जेवलो. आईला किती वाईट वाटले ते मी कसे सांगू? जो प्रेम करतो त्यालाच प्रेमवस्तू गेल्याचे दुःख कळते. इतरास काय समज? मोरी गाय जेथे मेली त्या जागेवर आई पुढे काही दिवस हळदी कुंकू व फुले वाहत असे. कधी कधी बोलताना आई म्हणे, मोरी गाय गेली व तुमच्या घराण्याचे भाग्यही गेले. त्या दिवसापासून घरात भांडणतंटे सुरू झाले. भरल्या गोकुळासारखे तुमचे घर पूर्वी गावात दिसे, परंतु मोरी गाय गेल्यापासून अवकडा आली. माझ्या आईचे म्हणणे खरे आहे. फार व्यापक अर्थाने खरे आहे. ज्या दिवसापासून भारतमातेची मोरी गाय गेली त्या दिवसापासून गायीला भारतीय लोकांनी दूर केले, तिची हेळसांड केली. त्या दिवसापासून दुःख, रोग, दारिद्र्य, दैन्य, दुष्काळ ही अधिकाधिक येऊ लागले. चरखा व गाय या भारतीय भाग्याच्या दोन आराध्य देवता. या दोन देवतांची पूजा पुनरपी जोपर्यंत सुरू होणार नाही तोपर्यंत तरणोपाय नाही. गाय रस्त्यात दिसली म्हणजे तिला उजवी घालून तिला नमस्कार करणे म्हणजे गोपूजा नव्हे. आपण दांभिक झालो आहोत. देवाला नमस्कार करतो व भावाला छळतो. गायीलाही माता म्हणतो, परंतु तिला खायला प्यायला देत नाही. तिचे दूधही मिळत नाही. मिळाले तर रुचत नाही. खोटा वरपांगी नमस्कार करणाऱ्याला नरक सांगितला आहे, असे दास्य सांगितले आहे. तर इथं आपली श्यामची आई ही कथा पूर्ण झाली. तुम्हाला कथा कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप कमी लोक जॉईन होत आहेत, तर जास्तीत जास्त संख्येने लाईव्हला जॉईन व्हा आणि श्यामची आई या कथेचा आनंद सर्वांनी घ्या. श्री स्वामी समर्थ.